तर आजचा हा व्हिडिओ खूप वेगळा आहे. तर आपण दिवसभरामध्ये कोणकोणत्या गोष्टी करत असतो आणि आज मंगळवार आहे, तर मी कशाप्रकारे आजचा दिवस पूर्ण काम केलेलं आहे, कारण आपल्याला कोणताच दिवस असा होत नाही की आपल्याला काम करावं लागत नाही. कमी वेळामध्ये आपण काय काय करू शकतो. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मंगळवार होता आणि बघा, मी प्रत्येक दिवसाला लक्ष्मी अष्टकाचे पाठ म्हणत असते. तर आपण अशा शुभ दिवसांमध्ये सुद्धा लक्ष्मी अष्टकाचे पाठ जर केले तर माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर राहत असतं. पण त्याकरिता आपल्याला प्रयत्न तर करायला हवेच ना. तर लक्ष्मी अष्टकाचे पाठ जे आहे तर आपण नित्यनियमाने रोज तुम्हाला शक्य होईल तर 3 वेळेस म्हणा किंवा एकदा तरी म्हणा, पण म्हणा. खूप प्रभावी सेवा आहे ही सुद्धा. तर रोज नसेल जमत तर तुम्हाला मंगळवार, गुरुवार, शुक्रवार अशा या 3 दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही लक्ष्मी अष्टकाचे पाठ म्हणू शकता. आपल्या घरामध्ये अशी जी कोणतीही नकारात्मक ऊर्जा आहे ती कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होत असते आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहत असते. सध्या उन्हाळा फार आहे, तर मेचा महिना सुरू झालेला आहे. एप्रिल, मे या 2 महिन्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये कडक उन्हाळा असतो. आपल्याला जास्तीत जास्त झाडांची सुद्धा काळजी घ्यावी लागत असते. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये गॅस पूजन तर करत असतो नित्यनियमाने. तर पहाटेची सुरुवात माझी गॅस पूजनापासूनच होत असते. तर डेली रुटीन म्हटलं का आपण सकाळी उठल्यानंतर आपण अंगणा झाडणे, रांगोळी काढणे, गॅस पूजा करणे, इतर भरपूर कामं आपल्याला असतात. देवपूजाच करून चालणार नाही, तर आपल्याला आपली जी कामं आहे तीसुद्धा करावी लागतात. तर आज एक विचार केला, म्हटलं चला आज फ्रीजसुद्धा साफ करायची होती, कारण 3-4 दिवस झाले तर भरपूर धावपळ सुरू होती, लग्नाला जावं लागतं. आपण कॉलनीत जरी राहिलं तरी प्रत्येकाचे लग्न हे आपल्याला अटेंड करावेच लागतात, परंतु आपल्या घराकडे थोडंफार दुर्लक्ष तर होत असतं. तर आपली जी मेन फ्रीज आहे ती एक प्रकारची अन्नपूर्णा माताच आहे. आपण ती स्वच्छ ठेवणे, नीटनेटकी ठेवणे हे सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण आपण जो काही पालेभाज्या वगैरे याच्यामध्ये ठेवत असतो तो खराब होऊ शकतो. उन्हाळा ह्यावेळेस जास्त डेंजर आहे, तर या दिवसांमध्ये सुद्धा आपल्याला वेळच्या वेळी स्वच्छ करणं खूप जरुरी आहे. तर आपण साधारणतः 8 दिवसातून एकदा का असेना अशा प्रकारे संपूर्ण फ्रीज स्वच्छ केली पाहिजे. स्वच्छ करत असताना मी सोडाखार वापरत असते. सोडाखार अशी एक वस्तू आहे की ती आपली कोणतीही वस्तू मळलेली असो किंवा डाग लागलेले असो, ते अगदी स्वच्छ करण्याचं काम करत असते. छोट्याशा आपण वाटीमध्ये थोडा सोडाखार घेऊन ते स्वच्छ करू शकतो.
तर हे डब्बे जे आहेत तर हे देवांचे मी जे आपण नैवेद्य देतो ना ते ठेवण्यासाठी घेतलेले आहेत. तर काजू, बदाम, सुकामेवा जो म्हणतो ना आपण, तो अशा पद्धतीने मी ह्या डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे. तर ज्यावेळेस आपण फ्रीजची रचना करतो ना, तर आपण अस्तव्यस्त न ठेवता आपण विचार करून जर ठेवला तर आपल्याला बघायलासुद्धा खूप सुंदर वाटत असते. या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण थंड पाणी पिणं पसंत करतो, तर बॉटल आपण नेहमी काचेच्याच वापरल्या पाहिजे. खरं तर ज्यांना अगदी शक्य होईल ना त्यांनी निश्चितच काचेच्या बॉटल वापरा. तर अशा प्रकारे माझी ही फ्रीजची स्वच्छता झालेली आहे. त्यानंतर फ्रीजच्या वरती स्टिकर लावलेले आहेत अशा प्रकारे. जास्त करून फ्रीज स्वच्छ करण्याचं काम मी रात्रीच्या वेळेस करत असते, कारण अचानक आपल्या घरामध्ये दिवसा कोणी आलं तर तो पसारासुद्धा आपल्याला आवडत नसतो. त्यानंतरचं पुढचं काम म्हणजे चांदीच्या वस्तू स्वच्छ करायच्या होत्या. त्याकरिता एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, थोडासा सोडाखार टाकलेला आहे, चहापत्ती आणि आपली कपडे धुण्याची पावडर. ज्या काही वस्तू होत्या माझ्याकडे मी त्या टाकलेल्या आहेत. तर मी हे दोनदा केलेलं आहे, याच्या आधीच्या पण बऱ्याचशा वस्तू धुतलेल्या आहेत, पण म्हटलं चला आपण आता हे दाखवूया. तर हे साधारणतः 5-1 मिनटं छान पाणी उकळलं का त्यानंतर आपण या बाहेर काढायच्या असतात. तर खरं आपण नेहमी नेहमी ज्या वस्तू रेग्युलर वापरतो ना, तर त्या अशा रेग्युलरमध्ये आपण 15 दिवसातून 1 महिन्यातून तरी स्वच्छ केल्या पाहिजे, तर तेव्हाच ते आपल्या चांगल्या राहतात. आपण महिना महिना 2-2 4-4 महिने जर दुर्लक्ष केलं तर जास्त प्रमाणामध्ये त्या मळून जातात आणि ते काढायला पण खूप आपल्याला अवघड होतं घाण. तर बघा अशा प्रकारे त्या स्वच्छ झालेल्या आहेत. तर याच्यानंतर मी अजून याला थोडंसं आपलं विम लिक्विड लावणार आहे आणि ब्रशच्या सहाय्याने थोडी जी काही चकाकी येते ना आपण म्हणतो ती येण्याकरिता आपण थोडं हे काम केलं पाहिजे. त्याच्यानंतर गार पाण्यामध्ये टाकल्या आणि स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे चांदीच्या वस्तू उजळून निघालेल्या आहेत. तर आपण दुकानामध्ये जेव्हा सराफाच्या शॉपमध्ये जातो तर किती पैसे पेड करतो ना, तर आपल्याला ती आवश्यकता नसते. तर अशा प्रकारे कमी खर्चामध्ये आपण आपल्या या वस्तू स्वच्छ करू शकतो. आता पुढील वस्तू जी आहे ती आपल्या सगळ्यांना आवडणारी आहे, ते म्हणजे चिंच. तर चिंच आपल्याला सगळ्यांना आवडते, पण ती आंबट असते ना, तर ही आंबट नसून अगदी गोड आहे. तर 250 ग्रॅमची ही 100 रुपयाला मिळालेली आहे. तर अशा प्रकारे चिंच आहे. तर आपल्या भागातली नसून ही बाहेर भागातली आहे. तर खाल्ल्यानंतरच कळालं की अगदी गोड आहे, आंबटपणा एवढासुद्धा नाही.
याच्या बियासुद्धा अगदी छोट्या आहेत. तर मी अशा प्रकारे ही काढून घेतलेली आहे सालासक बाहेर आणि माझी ही रेडी झालेली आहे चिंच. त्याच्यानंतर ती घाण फेकून न देता मी अशा प्रकारे जमा केलेलं आहे सगळं आणि हे झाडांना टाकणार आहे. तर माझं नेहमीचं रुटीन म्हणजे आपला जो काही पालेभाज्या आहे, निर्माल्य आहे, ते सगळं मी एका ठिकाणी जमा करून झाडांना टाकते. सध्या उन्हाचं प्रमाण जास्त आहे तर घरच्या घरीसुद्धा आम्ही कुल्फी बनवून बघितली. त्यानंतर टेरेसवर आली होती सायंकाळच्या वेळेस, तर म्हटलं चला आपण आता झाडांची थोडीफार काळजी तर घेऊयाच, कारण मी बऱ्याच दिवसांपूर्वी झाडांमध्ये बऱ्याचशा गोष्टी टाकलेल्या आहेत. झाडांना ऊन जास्त लागतं आणि झाडं अगदी लवकर खराब होतात, त्याकरिता नारळाच्या शेंड्या, पालापाचोळा असं बरंचसं काही झाडांच्या कुंड्यांमध्ये मी टाकलेलं आहे. तर बघू शकता काही गुलाबाची झाडंसुद्धा खराब झालेली आहेत, अगदी मेलेली आहेत आणि काही सुंदर आहेत. आणि इथे पालक बघू शकता, पालकला भरपूर बिया आलेल्या आहेत. तर ह्या बियासुद्धा मी एका ताटामध्ये सगळ्या काढून ठेवणार आहे. काही झाडं बरीचशी तोडून टाकली कारण पुष्कळ प्रमाणामध्ये बिया इथे झालेल्या आहेत आणि आता सुकून त्या खाली गळू लागलेल्या आहेत. तर अशा प्रकारे सायंकाळच्या वेळी झाडांना पाणी टाकून आणि टेरेस वगैरे स्वच्छ धुवून झालेला आहे. आणि प्रत्येक कुंडीमध्ये तुम्ही बघाल तर काहींमध्ये निंबाचा पाला टाकला आहे तर काहींमध्ये नारळाच्या शेंड्या टाकलेल्या आहेत. तर हे खरं उन्हाळ्यात करण्याचं काम असतं. याच्यामध्ये आपण भरपूर बदल करू शकतो. तर काही काही न्यूजपेपरसुद्धा टाकू शकतो, फोम टाकू शकतो किंवा झाडांचा पालापाचोळा टाकू शकतो. यामुळे काय होईल, आपल्या झाडांमधील जी माती आहे ती अगदी लवकर सुकणार नाही आणि आपली झाडंही चांगली राहू शकतात. तर छोटे छोटे मडकेसुद्धा आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर हे एक काम आहे. त्याच्यानंतर बघू शकता माठाची झाकणं आहेत, तर ही सुद्धा मी सांभाळून ठेवलेली आहेत. तर यांनासुद्धा डेकोरेट करायचं आहे. पुढील व्हिडिओ आपले येतीलच तसे. सध्या वेळ नाही म्हणून खरं थोडं दुर्लक्ष होऊन राहिलं आणि वेळ लागत आहे. आता ही खिडकीवरील बघू शकता, फेब्रुवारी महिन्यामध्ये याचं मी म्हणजे ग्रो केलेले होते या ठिकाणी. आता यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर सावलीत असल्यामुळे ह्या ठिकाणी झाडं खूप सुंदर आहेत. त्याच्यानंतर मागचा जो एरिया आहे तिथे सुद्धा स्वच्छता करून झालेली आहे. अशा पद्धतीने सायंकाळची होती, दिवसभरामध्ये आपल्याला पाणी टाकता येत नाही कारण ऊन एवढं प्रमाणामध्ये असतं ना. आता मी काही दिवसांपूर्वी कढीपत्त्याचं झाड जे होतं त्या झाडाला भरपूर फुलं आलेली होती वरच्या दिशेला, तर मी ती तोडून टाकली. आपण म्हणतो बिया येत आहे, पण काय होतं कधी कधी झाडाची वाढ ही पूर्ण बियांमध्ये जाते, म्हणजे झाड अगदी छोटं दिसतं आणि झाडाची वाढ पूर्ण होत नाही. ज्यावेळेस आपण ह्या बियांची किंवा फुलांची कटिंग करतो ना, त्यावेळेस झाड अगदी छान प्रकारे डेरेदार बनायला सुरुवात होते. म्हणून शक्यतो आपल्याला हवं असेल तर एखादी फांदी राहू द्यावी फुलं असलेली, बाकीच्या ज्या फांद्या आहेत त्या कट करून टाकायच्या. यामुळे आपलं झाड हे चांगल्या प्रकारे मोठं होऊ शकतं. तर माझं बघितलं असेल तुम्ही कशा प्रकारे झालेलं आहे.
त्यानंतर इथे निंबाचं झाडसुद्धा बघा किती छान मोठं झालेलं आहे. झाडांची आवड असली तर आपण प्रत्येक झाड आपल्या अंगणामध्ये, टेरेसमध्ये, gardenमध्ये लावू शकतो. आता पुढे बघूया मी खतं म्हणजे कशा प्रकारे पालापाचोळा सुकवून ठेवलेला आहे. तर ह्या गोणीमध्ये मी जो काही भाजीपाला असतो आपला, निर्माल्य असतं किंवा झाडांचा पालापाचोळा असतो, सगळं सुकवून अशा पद्धतीने बरणीमध्ये, गोणींमध्ये भरून ठेवत असते. त्याच्यानंतर इथे बघू शकता सुकलेली फांदी, ही फांदीसुद्धा कलरिंग करायची आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं, पण खरं वेळ मिळत नाही. पण आता करेल, मी ठरवलेलं आहे की ह्या वेळेस आपण भरपूर ज्या गोष्टी पेंडिंग आहेत त्या पेंडिंग राहिलेल्या गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. मनी प्लांटसुद्धा खूप छान प्रकारे ग्रो करत आहे. तर आपल्या घरामध्ये आपण अशा प्रकारे हँगिंगसुद्धा लावू शकतो आणि दिसायला खूप सुंदर दिसतात. त्याच्यानंतर हे ट्रे आणलेले आहेत, तर यांच्यामध्ये मला रोपं तयार करायचे आहेत. तर यांच्यामध्ये मी बऱ्याच बिया वगैरे टाकून रोपं तयार करणार आहे. या ठिकाणी मी जी गव्हाच्या आपण उंबया मिळतात ना, त्या उंबया ठेवलेल्या आहेत शो म्हणून. तर तुम्हीसुद्धा आर्टिफिशियल डेकोरेशन जर करायचं असेल तर अशा प्रकारे आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये म्हणा किंवा फ्लॉवर पॉटमध्ये अशा उंबया ठेवू शकतो. दिसायला खूप सुंदर दिसतात. तर आपल्याला आवड असली तर आपण डेकोरेशन हर प्रकारे कुठे ना कुठे करू शकतो. तर मी या ठिकाणी थोडंफार असं केलेलं आहे. बऱ्याचदा मी याच्यामध्ये बदलसुद्धा करत असते. तर माझ्याकडे असे सॉफ्ट टॉईजसुद्धा आहेत, हे मी स्वतः बनवलेले आहेत. आता पुढील काम केलेलं आहे ते म्हणजे हँडबॅग. हँडबॅग आपण बऱ्याचदा लग्नांमध्ये बाहेर शॉपिंगला घेऊन जातो आणि जास्त वापरामुळे थोडासा काळपटपणा येतो त्यांना किंवा धूळघाण घुसते त्याच्यामध्ये. तर आपण त्या स्वच्छ कशा करू शकतो, तर बघू शकता अशा प्रकारचे आपल्याला रेडीमेडच पेपर्स मिळतात. तर याला सुगंध फार छान असतो. तर आपण हे चेहरा साफ करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो किंवा एखाद्या वस्तू अशा प्रकारे स्वच्छ करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो किंवा आपल्या हात पुसण्यासाठी सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. कमी जागेमध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे हे ठेवू शकतो. तर आपण कुठे गावाला जरी गेलो तरी आपल्या हँडबॅगमध्ये इझिली ठेवता येतं आणि अशा पद्धतीने ओपन करण्याची दिशा आहे त्या ठिकाण आपण काढू शकतो आणि परत त्याला बंद करून अशा प्रकारे आपली एखादी वस्तू म्हणा ती स्वच्छ करू शकतो. तर हे झुडिओमधून मी वेट स्वॅप्स घेतलेले आहेत. तर हे पुण्यामधून आम्ही आणलेले आहेत. पूर्वी अशा वस्तू कमी बघायला मिळायच्या, परंतु आता अशा वस्तू सर्वत्र उपलब्ध आहेत. तर आपण बऱ्याच शॉपमध्ये असं विचारू शकतो. त्यानंतर पडद्यांची स्वच्छता.
तर बघा, मी अशा प्रकारे पडदे स्वच्छ धुत असते, कारण आपण बऱ्याचदा म्हणतो पडद्यांच्या बरेच जण रिंगा काढून टाकतात. हे चुकीची म्हणजे गोष्ट आहे खरं तर. रिंगा कशाला काढायच्या? काढण्यामध्ये लावण्यामध्ये त्या तुटून जातात. तर आपण ज्या रिंग्स आहेत त्या रिंग्स एकसारख्या अशा एखाद्या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायच्या आहे. ज्यांना मशीनमध्ये पडदे धुवायचे असतील त्यांनी ही आयडिया नक्कीच वापरा, कारण अशा प्रकारे दोरी बांधून आपण गाठ बांधली म्हणजे त्या हलत नाही आणि आपल्या पडद्यांच्या रिंगा ह्या चांगल्या राहतात, तुटतसुद्धा नाही. तर रिंग काढण्याऐवजी तुम्ही ही आयडिया नक्कीच वापरा. बघितलं ना, दिवसभरामध्ये एखादी गृहिणी किती कामं करू शकते. तर आपलं हे नेहमीचं काम असतं. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आणि ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत त्या कशा वाटलेल्या आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये हे लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी प्रसन्न.